दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी वंदन. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. ज्या मित्रांनी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व कमेंट केले त्या मित्रांचे मी खूप खूप आभारी आहे. देव तुम्हाला सुखात आनंदात ठेवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. बाल, तुझे देवदूत म्हणत आहेत, आज हा संदेश वगळू नको. हा संदेश तू पाहत आहेस म्हणजेच याचा अर्थ आहे की देव तुला काही सांगू इच्छित आहे. देवाकडे तुझ्यासाठी काहीतरी महत्त्वाचे आहे. जर का तुम्ही देवाचे शब्द ऐकले तर तुला समाधान मिळेल. बाल, तुझ्या मार्गात एक आशेचा किरण आला आहे. देव तुला विश्वास देत आहे. देव तुला सर्वात कठीण प्रसंगामधून सोडण्यात मदत करणार आहे. या कठीण प्रसंगाचा तुझ्या जीवनात किती खोलवर परिणाम झाला आहे हे देवाला कळत आहे. या वाईट वेळेचा तुझ्या मनावर, तुझ्या स्वास्थ्यावर परिणाम झाला आहे हे देवाला कळत आहे. देवाला माहीत आहे तू खूप कठीण काळातून जात आहेस, परंतु आता दैवी मार्गदर्शनाने आता तुला या अडथळ्यांना तोंड देण्याची आणि त्यावर मात करण्याची, भूतकाळातील बंधनातून मुक्त होण्यासाठी सामर्थ्य प्राप्त झाले आहे. देवाचा संदेश तुझ्यामध्ये प्रतिध्वनित होतो. बाल, देव तुला सूचना देत आहे, तुला मोठा आणि सकारात्मक मार्गदर्शन करत आहे. स्वतःसाठी सर्वोत्तम गोष्टींसाठी तयार राहा. देवाचे शब्द तुला नवीन उद्दिष्टेच्या पुढे असलेल्या आशीर्वादासाठी प्राप्त होत आहेत त्याची जाणीव होईल. बाल, तुला तुझ्या भूतकाळातील भार तुझ्या खांद्यावरून हळूहळू कमी होण्याचे जाणवत आहे. बाल, तुझ्या जीवनाला एक नवीन आकार देण्याची शक्ती आज तुझ्यात आली आहे. हे देवाचे स्पष्टीकरण तुझ्या हृदयात एक ठिकाणी पेटवत आहे. तुझे भूतकाळ आता आणि भविष्य आता बिघडू शकणार नाही. तुझ्या पाठीशी असलेल्या परमेश्वर शक्तित्वाने तुझा दृष्टिकोन आणि मानसिकता तू बदलू शकतेस. या दैवी मार्गदर्शनामुळे उत्तेजित होऊन तू तुझ्या डोक्यात आणि तुझ्या हृदयाला गोंधळात टाकणारे विचार आणि भावना सोडून देऊ शकतोस.
बाल, तुझा देवाच्या योजनेवर विश्वास असेल तर आत्ताच कमेंटमध्ये देव महान आहे असे टाईप कर. बाल, तुझ्यासाठी खूप चांगल्या गोष्टी घडणार आहेत. स्वीकार करण्यासाठी होय स्वीकार आहे असे टाईप कर. जेव्हा तू परमेश्वराच्या संदेशासाठी तुझे अंतःकरण उघडतेस बाल, तू खचून जाऊ नकोस, कारण तू हार मानली नाही तर योग्य वेळी आशीर्वादाची प्राप्ती करू शकतोस. तू तुझ्या प्रगतीच्या खूप जवळ आहेस आणि म्हणूनच तुला तुझे शत्रू मागे खेचण्याचा प्रयत्न करत आहेत. पण जोपर्यंत तू हार मानत नाही, माझ्यावरती विश्वास ठेवलास तोपर्यंत तुझे शत्रू काही बिघडू शकत नाही. विश्वास असल्यास होय स्वामी विश्वास आहे. बाल, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.